नमस्कार मंडळी, उद्या आहे आषाढी एकादशी. हिला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. त्याचबरोबर ही एकादश प्रत्येक महिन्याला म्हणजे एकादशी ही प्रत्येक महिन्यातून दोन वेळा असते. एक शुक्ल पक्षात, एक अद्य पक्षात असते, कृष्ण पक्षात असते. तर ही आषाढ महिन्यातील एकादशी येते, त्या दोन्ही एकादशीला कमला एकादशी असे सुद्धा म्हणतात. पण आषाढी एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हटले जाते, कारण की आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हटले जाते कारण की ह्या दिवसात म्हणजे ह्या दिवशी आपले जगाचा कार्यभार चालवणारे भगवान विष्णू हे क्षीरनिद्रेत जातात आणि बरोबर चार मासां मा चार महिने म्हणजे चार महिन्यानंतर जेव्हा देव उठणी एकादशी असते त्या दिवशी देव हे उठतात, निद्रावस्थेतून उठतात. तर ह्या आषाढ महिन्यातील ही एकादशीला खूप खूप महत्त्व आहे. ही एकादशी केल्याने वर्षभरात ज्या काही पंधरा दिवसाला जी एकादशी असते त्या सर्व एकादशीचे पुण्य मिळते. म्हणून ही एकादशी करताना खूप काळजी घेणे महत्त्वाचे आहे. ह्या एकादशी दिवशी आपल्याकडून अजिबातच चुका होऊन द्यायला नकोत. आपण कुठलीही गोष्ट करताना हजार वेळा विचार करून करायला हवे, कारण की ह्या दिवशी आपल्यावरती जे आपल्या जगाचा कार्यभार सांभाळणारे भगवान विष्णू म्हणजे साक्षात विठू माऊली युगे अठ्ठावीस वर्षापासून युगे अठ्ठावीस म्हणजे युगानुयुगे विटेवरती उभे राहिलेले आहेत आणि जगाचा कार्यभार चालवत आहेत. त्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होत असतात. प्रत्येक वारकरी संप्रदायातील परिवाराला ही गोष्ट माहितीच आहे. किती उत्साहाने आणि आनंदाने दिंडी सोहळाही पार पडतो. पण बऱ्याच जणांची ना इच्छा असूनही दिंडी सोहळ्यामध्ये आपल्याला सहभाग घेता येत नाही. विठुरायाला भेटायला पंढरपूरला जायला येत नाही, त्या दिवशी भेटू शकत नाही आपण. पण घरी राहूनही आपण विठुरायांना चे दर्शन आपल्या घरच्या देवांमध्ये सुद्धा घेऊ शकतो आणि फक्त मनीभाव चांगला असायला हवा. आता आपली इच्छा असूनही आपण वारकरी वारकऱ्यांसारखं दिंडी सोहळा पार करून पंढरपूरला तर जाऊ शकत नाही, पण घरात राहूनही आपण देवपूजा करून मनातील एक इच्छा नक्की पूर्ण होणार आहे ह्या एका छोट्याशा उपायाने आणि एका मंत्राने. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिवशी स्नानविधी करून झाल्यावर सकाळचे सकाळी उठल्याबरोबर स्नानविधी आवरून आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळी आपण सर्वप्रथम देवपूजेला बसताना एक आसन घ्यायचं आहे आणि आसनावर बसून घेतल्यावर सर्वप्रथम आसन का घ्यायचं आहे, बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती नाही. देवपूजा करताना आसन खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळी आपण आसन घेत नाही आणि देवपूजा करतो त्यावेळी ती पूजा देवांना मान्य नाही होत, ती पूजा संपूर्ण भूमीला मान्य होते आणि देवपूजा स्वीकारली जात नाही. म्हणून कधीही आपल्याला आसन घेऊनच देवपूजेला सुरुवात करायची आहे. यानंतर देवपूजा करताना सर्वप्रथम आपण लाल रंगाचे वस्त्र अंथरावे. तुम्ही हिरव्या रंगाचं वस्त्र अंथरू शकता, सफेद रंगाचं सुद्धा वस्त्र अंथरू शकता. यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला गंध पुष्प वाहून घ्यायचे आहे. यानंतर आपण सर्वप्रथम गणपतीची पूजा करायची आहे. यानंतर आपण घरातील सर्वप्रथम जे देवी आहे, देवीच्या मूर्त्या आहेत त्यांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर ना आपण आपल्या घरातील दत्तगुरू महाराज, स्वामी समर्थ महाराज, महादेव हे असतील तर ह्यांची पूजा करून घ्यायची. षोडशोपचारे पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे स्नानविधी करून त्यांना कोरड्या कपड्यांनी पुसून, अक्षता मांडून त्यावरती देव ठेवून त्यानंतर त्यांना जर देवी असेल तर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि पुष्प वाहून घ्यायचं आहे. जर विठ्ठल असेल, विठ्ठल आणि रुक्मिणी असेल तर आपण रुक्मिणीला हळदी कुंकू व्हायचा आहे आणि विठ्ठलाला चंदनाचा टिळा लावून त्यावरती बुक्का लावून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर तुम्ही श्रीकृष्णाची मूर्तीसुद्धा ठेवू शकता. अगदी तीही सुद्धा नसेल तर आपण श्री स्वामी समर्थाची मूर्ती असेल तर श्री स्वामी समर्थांना विठ्ठल रूपात मानून त्यांचीसुद्धा पूजा करू शकतो. तर यानंतर ना आपण उदबत्ती, धूप, आरती करून घे धूप वगैरे लावून घ्यायचं आहे. यानंतर आपण मंत्र म्हणण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळी विठ्ठलाला वाहताना एक तुळशीपत्र किंवा पुष्प घेऊन व्हायचं आहे. जर आपल्याला मंत्र हा मनातील इच्छा जर असेल तर एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि तुमच्याकडे पुष्प जर एकशे आठ नसतील किंवा एकशे आठ तुळशीपत्र मंजिरा नसतील तर आपण एक पुष्प घेऊन ते व्हायचं आहे आणि पुन्हा घ्यायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्यांदा तो मंत्र म्हणून पुन्हा त्यांच्या चरणाशी व्हायचं आहे. आणि पुष्प वाहताना किंवा तुळशीपत्र वाहताना ते त्यांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. डोक्यावर न ठेवता चरणाशी अर्पण करायचं आहे. तर तुम्हाला मी विठ्ठल रुक्मिणीची पूजा करताना किंवा बाळकृष्णाची पूजा करताना एक षडाक्षरी मंत्र सांगणार आहे. त्या मंत्राने तुमच्या घरातील दुःख दारिद्र्य नष्ट होणार आहे, सात पिढ्यांचे दुःख नष्ट होणार आहे. त्याचबरोबर मनातील कोणतीही इच्छा, कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे.
आषाढी एकादशी दिवशी तुम्हाला खूप सारे नियम तर नसतात, पण मोजून चार नियम असतात. या दिवशी घरामध्ये मद्यपान, मांसाहार अजिबात करू नये. त्याचबरोबर खोटे बोलू नये. त्याचबरोबर भात खाऊ नये. जर तुमचा उपवास नसेल तर घरामध्ये भात करूच नये अजिबातच. त्याचबरोबर मूगसुद्धा आपण खाऊ नयेत. षडाक्षरी मंत्र सांगत आहे. चला तर मग षडाक्षरी मंत्र: हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि प्रत्येक मंत्र एक वेळा झाला की तुळशीपत्र किंवा पुष्प वाहून मूर्तीच्या चरणाशी ठेवायचं आहे. या प्रकारे तुम्ही षोडशोपचारी पूजा केल्यास तुम्हाला इच्छित फळ मिळणार आहे. यानंतर आपण आरती करून विठुरायाला उपवास असल्यामुळे तुम्ही फळ फळ एखादं फळ वगैरे कट करून प्रसाद ठेवू शकता. प्रसादामध्ये तुळशीपत्र अवश्य ठेवा, तरच तो प्रसाद रुजू होतो. याचबरोबर हा प्रसाद तुम्ही घरातील मित्रमंडळींनासुद्धा वाटून खाऊ घालू शकता. अशा प्रकारे छोटीशी षोडशोपचारी पूजा करून तुम्ही मनातील इच्छा अवश्य पूर्ण होणार आहे. कमेंट बॉक्समध्ये हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा छान व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन.